शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वपूर्ण बातम्या तसेच नवीन योजना, बाजारभावामध्ये झालेले मोठे बदल आणि PM किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार तसेच शेतीविषयक महत्त्वपूर्ण बातम्या बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. कोकणला आज आणि उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रेड अलर्ट असलेले जिल्हे कोणते आहेत बघा. संपूर्ण कोकण, मुंबई, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा, पुणे घाटमाथा. ऑरेंज अलर्ट असलेले जिल्हे कोणते आहेत बघा. संपूर्ण मध्य महाराष्ट्र. येलो अलर्ट असलेले जिल्हे कोणते आहे? संपूर्ण विदर्भ असणार आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग वाढलेला असून मध्य महाराष्ट्र, हरियाणा, बिहार, कोकण आणि जम्मू काश्मीर तसेच छत्तीसगड या राज्यांमध्ये काही ठिकाणी ताशी 60 ते 105 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहत आहेत. मान्सूनपूर्वचा कहर, शेतीचे 5 कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून शिरोळ तालुक्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. 1869 हेक्टरमधील पिके उद्ध्वस्त झालेले आहे. राधानगरी, भुदरगड, कागलमध्ये दूध संस्थांचा आलापूर. माजी आजी पालकमंत्र्यांच्या मतदारसंघामधील 3 तालुक्यांमध्ये 4 वर्षात 708 संस्था वाढल्या. PM किसान योजनेचा हप्ता हा 20 जूनला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. eKYC व आधार सीडिंग ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत केलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपली आधार सीडिंग आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, जिल्हा काँग्रेसतर्फे प्रांत कार्यालयामध्ये निवेदन सादर करण्यात आले. कर्जमाफीचे 63 कोटी रुपये 2.5 महिन्यांपासून जिल्हा बँकेमध्ये पडून आहे. निधी मिळून सुद्धा शेतकऱ्यांना सातबारा कोरा होण्याची प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रामध्ये आता AI क्रांती. महाग्री AI धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली असून 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार आहे. आणखी 450 कोटींच्या सिंचन प्रकल्पावरती गडांत, जलसंधारण महामंडळाच्या स्तरावरती प्रकल्प रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. एका दिवसामध्ये एअर इंडियाची 7 उड्डाणे रद्द करण्यात आली. गेल्या वर्षी सुद्धा तांत्रिक बिघाडांची 94 प्रकरणे आली होती समोर. पोलीस पाटलांच्या पदभरतीला येणार वेग, पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्हा प्रशासनाला केल्या सूचना. मुसळधार पावसामुळे भात पेरण्या पाण्याखाली, बळीराजांची चिंता वाढली, बियाणे कुजण्याची भीती. आणीबाणी बंदिवानांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ करण्यात आली, हयात जोडीदाराला सुद्धा मिळणार मानधन. इराण इस्रायल संघर्षामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची एंट्री, दोन्ही देशांकडून हल्ले प्रतिहल्ले, इराणमधील आण्विक संरचना उद्ध्वस्त करण्याचा इशारा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांनी दिले पंचनाम्याचे आदेश, पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी. जूनच्या अखेरीस राज्यामध्ये पूरस्थितीची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्राने जूनची सरासरी 16 दिवसांमध्ये ओलांडली, घाटमाथ्यावरती विक्रमी पावसाची नोंद.
राज्यामध्ये 11.5 लाख हेक्टरवरती पेरण्या झालेल्या असून मोसमी पाऊस सर्वत्र सक्रिय झालेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आढावा. बियाणे खरेदीमध्ये व्हा दक्ष, कायद्याकडे असू द्या लक्ष, फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी कृषीच्या सूचना. स्मार्ट मीटरच्या सक्तीविरोधामध्ये जयसिंगपुरामध्ये अधिकारी धारेवरती, सर्वपक्षीय नेत्यांकडून महावितरण कार्यालयावरती धडक. हातकणंगले तालुक्यामध्ये पेरण्या 10% कमी, जून महिना निम्मा संपला, खरीप हंगाम संकटामध्ये. तणनाशकाची फवारणी शास्त्रोक्त पद्धतीने करा, रेणापूर तालुका कृषी विभागाचा शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला. अबब यंदाच्या वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये बदलीपत्रात 1900 शिक्षक दिव्यांग, जिल्ह्यांतर्गत बदल्यांसाठी 4438 शिक्षक पात्र, बोगस दिव्यांग प्रमाणपत्राबाबत जोरदार रणकंदन. शेतीपूरक व्यवसायांचा मुख्यमंत्री रोजगार योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला असून कुक्कुटपालन, रेशीम उद्योग, मधुमक्षिका पालन वाढतील, नवउद्योजकांना मिळणार कर्ज. जून अखेरपर्यंत कर्ज भरा, 0% व्याजाचा लाभ मिळवा, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्याकडून सूचना देण्यात आल्या. आतापर्यंत 70% वसुली करण्यात आली. ढेबेवाडी विभागातील केटीवेरणा गळती, बहुतांश बंधाऱ्यामध्ये गाढ झाडी अडकल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. बंधाऱ्यामधील भिंतींनाही धोका निर्माण. शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्याच्या धोरणाला मंजुरी देण्यात आली. 500 कोटी रुपयांची यासाठी तरतूद करण्यात आलेली असून 3 वर्षानंतर घेणार फेरआढावा. केंद्राच्या कांदा खरेदीमध्ये स्पर्धात्मक दराचा अभाव, प्रति क्विंटल 1435 रुपये दर जाहीर, उत्पादकांमध्ये संताप व्यक्त. संत्रा पीक नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करा, शेतकऱ्यांचे तेल्हारा तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. जून महिना निम्मा सरला तरी फक्त 8% झाल्या पेरण्या. पुणे विभागामध्ये सर्वाधिक, कोल्हापूर, नाशिक तसेच लातूर विभागात सुद्धा वेग आला. अतिवृष्टीग्रस्त 11,748 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम अजून सुद्धा बाकी. 12,500पर्यंत शिष्यवृत्ती मिळणार, विद्यार्थ्यांना 20 जुलैपर्यंत करावा लागणार अर्ज. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती योजना. 62,000हून अधिक लोकांचा घरकुल सेल्फ सर्वे पूर्ण. सिंदखेड राजा आघाडीवरती तर शेगाव सर्वात मागे. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत बघा. Aadhaar card, job card, bank खात्याची माहिती, अर्जदाराचे स्वतःचे पक्के घर नसावे, ज्या जागेवरती घरकुल उभारायचे आहे त्याचा फोटो घ्यावा व अपलोड करावा. निम्मा जून महिना उलटला. वाशिम जिल्ह्यामध्ये खरीपाची पेरणी ही 2%, पावसाची प्रदीर्घ दडी, पेरणीबाबत बहुतांश शेतकऱ्यांचा सावध पवित्रा. संत्र्यासह 4 फळांच्या पीक विम्याला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन खरीप 2025 हंगामासाठी पुनर्रचित हवामानावरती आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचित केलेल्या पेरू, संत्रे, लिंबू आणि द्राक्ष पिकांसाठी कर्जदार आणि कर्ज नसलेल्या शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी अंतिम तारीख 30 जूनपर्यंत वाढवण्यास केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये जातवैधता प्रमाणपत्राला विलंब, विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यामध्ये. मृग नक्षत्रामध्ये पावसाचा पत्ता नाही, पेरण्या खोळंबल्या, शेतकरी आहे चिंतेमध्ये, धूळ पेरणीला शेतकऱ्यांचा नकार. तांत्रिक अडचणीचा सामना, पोर्टलवरती कांदा नोंदणी होईना, केवळ 7,000 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. दुसरीकडे नाफेडने घेतली कांदा खरेदीची ट्रायल. नाशिक जिल्ह्यामध्ये निराधार बालकांना मिळणार आधार, साथी समितीची स्थापना, 15 ऑगस्टपर्यंत राबवणार विशेष मोहीम. अवकाळीग्रस्तांना नुकसानीची भरपाई द्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेची मागणी, प्रांताधिकाऱ्यांची कैलास गडगल यांना दिले निवेदन. येवला तालुक्यामध्ये पावसाने पेरणी लांबणीवरती, पश्चिम भागातील खरीप पेरण्या खोळंबल्या, 46,000 हेक्टरवर होणार मका पिकाची पेरणी, मशागतीची कामेसुद्धा विस्कळीत झाली. 3,500 विद्यार्थी स्वाधारपासून वंचित, शेवटच्या दिवशी पोर्टल हँग, शिष्यवृत्तीसाठीच्या अर्जामध्ये त्रुटी तशाच राहिल्या, पात्र विद्यार्थ्यांची यादी जाहीर करण्यात आली. शेतकऱ्यांना फळबाग विमा काढायचा ॲग्रिस्टेक क्रमांक आहे का? वेगवेगळ्या फळांसाठी आहेत वेगवेगळ्या तारखा. जालना जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना खताचा तुटवडा होऊ देऊ नका, जिल्हाधिकारी डॉक्टर पंचाळ यांच्या खत कंपन्यांना देण्यात आल्या सूचना. नांदेड जिल्ह्यामध्ये पेरणीस गती, 1.75 लाख एकरावरती सोयाबीन पेरणी, 62,000 एकरावरती कपाशी, तर गतवर्षीच्या तुलनेमध्ये 10% पेरणी अधिक झाली. गॅस सिलेंडरचा काळाबाजार उघड, दोघांना ठोकल्या बेड्या, धाराशिव शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केला पर्दाफाश, 60,000चा मुद्देमाल केला जप्त. अखेर बंपर स्टॉकमधील खतवाटपास सुरुवात करण्यात आली. तक्रारीनंतर प्रशासनाची पावले, 3,415 युरिया DAP सुद्धा होता शिल्लक. ज्वारीचे ऑनलाईन पोर्टल बंद, हजारांवर शेतकऱ्याची नोंदणी नाही, वाढीव मुदतही संपली, 339 शेतकऱ्यांची झाली नाफेडकी नोंदणी. अन्न प्रक्रिया उद्योग करा, 35% अनुदान मिळवा, उत्पन्न वाढीवरती भर, बँकांमार्फत कर्जाची सुविधा, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना ठरते लाभदायक. कृषी विभाग म्हणतो DAP खताचा पर्यायी खतांचा वापर करा. यावर्षी खरीप हंगामासाठी भात पिकाच्या लागवडीचे क्षेत्र मोठे असून शेतकऱ्यांनी DAP खताऐवजी इतर खतांचा पर्यायी वापर करावा. सिंदेवाहीमध्ये शेतकऱ्यांचा बळी घेणाऱ्या 2 हत्तींचे कमबॅक, वैरागडामध्ये धुमाकूळ, परिसरामध्ये भीतीचे वातावरण, वन विभागाकडून प्रत्येक हालचालींवरती नजर, हुल्ला टीम ही सुद्धा सक्रिय झालेली आहे, घ्या खबरदारी. उद्दिष्टपूर्तीनंतर धान खरेदी झाली बंद, शेतकरी आले अडचणीमध्ये, 15 लाख क्विंटलचे वाढवून मागितले उद्दिष्ट. 40 कोटींच्या निधीअभावी जलजीवनची 603 कामे मंदगतीने, 3 वर्षांपासून निधी मिळेना, आतापर्यंत मिळाले केवळ 16 कोटी रुपये. सातबाऱ्यावरती चढवलेली बोगस नावे कमी करण्यासाठी शेतकऱ्यांची होते पायपीट, प्रशासनाकडून तारीख पे तारीख, संतप्त शेतकऱ्यांची थेट महसूल मंत्र्यांकडे धाव. अखेर पीक कर्ज वाटपाला मिळाली गती, प्रशासन लागले कामाला, तहसील कार्यालयातील मेळाव्यामध्ये 47 शेतकऱ्यांनी घेतला लाभ, प्रत्येक बँकेमध्ये मेळाव्याचे आयोजन. बी बियाणे आले घरी, आता कधी कोसळणार आनंदसरी, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा, मृगाचा कोल्हा कोरडाच, पेरण्यासुद्धा लांबणीवरती गेल्या.
शिक्षकेतर कर्मचारी भरती बंदच्या निर्णयाची होडी, कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. कणकवली तालुक्यामध्ये पावसाने लाखो रुपयांचे नुकसान केले. दगडी कुंपण तसेच काही घरांची अंशतः हानी झाली. आदर्की परिसरामध्ये संततधार पावसाने शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये सापडलेले आहेत. कारण उन्हाळी हंगामातील कांदा, मका, भुईमुग आदी पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. शेती पिकांची कर्जवसुली थांबवून शासनाने पिकांची नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. बापरे बाप, मे महिन्यातील नुकसानीचा पंचनामा 31 कोटींवरती, 19,318 बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रस्ताव दाखल. राज्यामध्ये 7.60 लाख रेशन लाभार्थ्यांनी eKYCकडे फिरवली पाठ. तीनदा मुदतवाढ देऊन सुद्धा प्रतिसाद नसल्याने जिल्हा पुरवठा विभाग हतबल. 20,000 शेतकऱ्यांच्या शेतीला मिळणार सौर ऊर्जेचे वरदान. 21 वीज उपकेंद्रांतर्गत सोलर पॅनलची उभारणी करण्यात आली. दररोज 190 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य. जिल्हा बँकेने 7,000 शेतकऱ्यांना दिले पीक कर्ज. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये शेतकरी मारतायत चकरा. राज्यामध्ये 11.70 लाख हेक्टरवरती खरीप पेरण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची प्रतीक्षा होत असून सरासरी 1.5 लाख कोटी हेक्टरवरती खरीप पिके. संततधार पावसाने काढणीला आलेल्या बाजरी, भुईमुग पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील परिस्थिती सततच्या पावसाने काढता येत नसलेल्या चालू वर्षी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. चिखल आल्याने भुईमुग शेंगा काढणे सुद्धा कठीण झालेले आहे. मुद्रांक शुल्कामध्ये 45 कोटी रुपयांची सवलत. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. 3 मेट्रो प्रकल्पासाठी कर्ज घेण्यास मुदतवाढ. खरीप हंगामामध्ये सोयाबीनपेक्षा मका पिकाला जास्त पसंती. पिंपळगाव रेणुकाई खरीप हंगाम लागवडीची लगबग सुरू. पावसाने दिली साथ. रस्त्याअभावी शिक्षणाचा प्रवास खडतर. माटेगाव येथे पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांनी बैलगाडीतून गाठली शाळा. पाचगणीमध्ये स्ट्रॉबेरी लागवडीला प्रारंभ. शेतकरी रोपांच्या प्रतीक्षेमध्ये, प्रशासनाने दखल घेण्याची मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.